पाणी आमच्या हक्काचं, शेतकरी एकजुटीचा जय जवान. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या चाळीस चोरांचं करायचं काय? या जलसंपदा मंत्र्याचं करायचं काय? पंढरपूरच्या सांगोल्याच्या आमदारचं करायचं काय? या पाणी चोराचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा जय जवान. माळशिरसचा आमदार कुठला ते उस्तुडीवाला, तुम्ही आता काय सांगून उपयोग नाही. या माळशिरसच्या आमदारचं करायचं काय? अहो, पन्नास खोक्याने एकदम ओके म्हणणारा गडी कुठं आता पाण्यासाठी बोलतोय ना? नुसत्या गप्पा आणतोय तिथंच, चार चार हात घेतोया, त्यांना वेगळं, आपल्याला वेगळं, दुसऱ्याला वेगळं. हे सगळं आता जनतेने ओळखलेलं आहे.
बीडचं पार्सल गेलं.
ते पार्सल इथनं तुम्ही हद्दपार केलं ना, आम्ही बी तिथनं ताणून डायरेक्ट इथेच बसवले. त्याची काळजीच करू नका.
शेतकरी एकजुटीचा विजय असो. अरे कोण म्हणते सोडणार नाही.
राहत नाही.
अरे माळशिरसचा आमदार पळून गेला आता, त्याच्याविषयी काय चर्चा करा. ती आता बीड सोलापूर मधून बीडला गेला असेल.
पळवून लावलाय त्याला, बायाने पळवून लावलाय.
सन्माननीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहात. माळशिरस तालुक्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माळशिरसचे भावी आमदार उत्तमरावजी जानकर साहेब, फलटणचे आमदार चव्हाण साहेब, आमचे विधान परिषदेचे आमदार रणजितदादा, तुम्हाला या शेतकऱ्यांच्या वतीने मी सांगतो, दादा, जर ही निवडणूक सात तारखेच्या ऐवजी बावीस तारखेला असती तर ह्यांनी तेवीस तारखेला पाणी बंद केलं असतं. ह्यांचा कॅनल आठ फुटलाय, त्याच्याऐवजी बावीस तारखेला फुटला असता. ही जर आपल्याला आज नुसती गोल गोल उत्तरं देऊन चालले ते तुम्हाला सांगतो, ह्यांच्याकडे कुठलंच उत्तर नाही. ह्यांना वर्ण आदेश आहे, तुम्ही फक्त यांना घुलवून माघारी लावा. अरे घुलवणारी तुमची अवलाद आम्ही तुमच्या नरडी उपाय देऊन जाणार आहे. अरे मस्क्याला जर मला सांगायचंय, तू जर आता दोन तासात तासात आमचं जर मार्गी नाही लावून दिलं तर तुला त्या कॅनलवर उघड्या फपुड्यात झोपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अरे ही माळशिरस तालुक्याची सैन्य आहे, ही विजयसिंह मोहिते पाटलाचं सैन्य आहे, ही उत्तमराव जानकरांच्या फाटीत तापलेलं सैन्य आहे, हे तुला लोळवून जाणार आहे. त्याशिवाय आम्ही इथून हलत नाही. अरे शेतकरी एकजुटीचा, अरे शेतकरी एकजुटीचा, जय जवान. बोला आता कोण बोलतो?
ए तात्या, तात्या बोला. ए तात्या बोला, कमलाकर तात्या बोलू दे तात्या.
आपल्याला जी परिस्थिती आपल्यावर जे ज्यांनी आणली त्याच्यासाठी म्हणून आदरणीय विजयदादाच्या नेतृत्वाखाली आज माळशिरस, पंढरपूर आणि सांगोला या तालुक्यातील सर्व शेतकरी पिकाचंच पाणी नाही तर प्यायला सुद्धा पाणी नाही म्हणून या ठिकाणी आलेले आहे. पण एवढं सांगतो की त्यांनी फुटलेला नाही, कॅनल फोडलेला आहे. आणि दादा आपल्याला माहित आहे, विजय प्रताप आपल्या असताना एका दिवसात आपण जळबावीचा बंधारा आपण सगळ्यांनी बांधला होता. तसं ह्यांच्या त्यांना जमत नसलं तर आपण जाऊन एका दोन दिवसात आपण सगळे त्या तालुक्यातले नेते मंडळी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे आपण हातात घेऊन ते आपण पूर्ण काम करू. पण पाणी घेतल्याशिवाय जायचं नाही, कारण जाऊन सुद्धा काय उपयोग नाही, कारण पिकाला नाही पण प्यायला सुद्धा पाणी नाही अशी परिस्थिती आहे. आणि ज्याने आपलं पाणी आपलं पळवण्याचं काम केलं, जे अधिकारी असतील, राजकीय नेते असतील, त्यांची सुद्धा मस्ती उतरल्याशिवाय शेतकऱ्यांनी स्वस्थ बसायचं नाही. आणि आता यांनी सांगितलं पिशेनी की जर इलेक्शन बावीस तारखेला असतं तर पाणी पण बावीस तारखेला झालं असतं. ह्याच्यात सगळ्या राजकीय हेतून पाणी बंद केलेलं आहे. त्यांचा राजकीय हेतू आपण संपूर्ण मोडल्याशिवाय सोडायचं नाही, पाणी घेतल्याशिवाय इथून जायचं नाही, त्याचं लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय जायचं नाही. एवढीच विनंती सर्व शेतकऱ्यांना करतो आणि थांबतो.
आमचा ते आमदार म्हणतोय पाणी जर कमळाला मतदान जर नाही केलं तर मका करा म्हणतो, मका. समाधान दादा, ही गोष्ट बोलावं.
हे बोलू बरं मी.
हॅलो. ज्या ज्या वेळेला या सोलापूर जिल्ह्यावर कोणतंही संकट आलं त्या त्या वेळेला हक्काचं घराणं म्हणून मोहिते पाटील यांनी छातीचा कोट करून या शेतकऱ्यांसाठी उभं राहण्याचं धाडस दाखवलं. कोणत्याही पक्षात असो, कोणत्याही संघटनेत असो, पण आपली नाळ ही शेतकऱ्याशी जोडलेली आहे. आपण सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेलो आहोत. ही भूमिका कायम हृदयात ठेवून सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढण्याचं धाडस मोहिते पाटील कुटुंबानं दाखवलेलं आहे. सोलापूर जिल्ह्याचा नाव लौकिक या महाराष्ट्रात ज्या व्यक्तीमुळे गाजवला जातो असे सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते सन्माननीय श्री उपमुख्यमंत्री साहेब विजयदादा, भावी खासदार साहेब सन्माननीय श्री धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि आता भावी आमदार म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही असे आपले सन्माननीय श्री जानकर साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली हा मोर्चा एवढ्या मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी आलेला आहे ते आपले विधान परिषदेचे आमदार सन्माननीय श्री रणजित दादा आणि जसं मोहिते पाटील असतील, परिचारक असतील, तसंच या सोलापूर जिल्ह्यात सन्मानानं ज्यांचं नाव घेतलं जातं असे आपले स्वर्गीय गणपत आबा यांचे नातू आणि आमचे मार्गदर्शक मित्र डॉक्टर बाबासाहेब देशमुख या सोलापूर जिल्ह्याला येणाऱ्या काळात खऱ्या अर्थानं जर जनतेनं मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठीमागे उभा राहून भक्कमपणे ते म्हणतील त्या कार्यकर्त्याच्या मागे सांगोल तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल आणि वेगवेगळे तालुके असतील, या तालुक्यामध्ये सॉरी सन्माननीय श्री फलटण तालुक्याचे आमदार चव्हाण साहेब यांनी सुद्धा आपल्या पंढरपूर, माळशिरस आणि सांगोला तालुक्याला भक्कमपणे पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल मी जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा, पुन्हा सांगोला तालुका असेल, माळशिरस तालुका असेल या शेतकऱ्यांच्या वतीनं हृदयापासून त्यांचं स्वागत करतो. दादा, या सोलापूर जिल्ह्यातलं प्रत्येक डाळिंबीचं झाड वाळत चाललेलं आहे, प्रत्येक पपईचं झाड वाळत चाललेलं आहे, प्रत्येक ऊसाचं बेट वाळत चाललेलं आहे आणि त्या बेटाने येताना आम्हाला हाक दिलेली आहे. जो मोर्चा विजयदादांनी फलटणच्या मार्गाने घेतलेला आहे त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा आणि येणाऱ्या काळात गोधन असेल, दूध व्यवसाय असेल, हा जर वाचवायचा असेल, या सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी वाचवायचा असेल तर खऱ्या अर्थानं मोहिते पाटील कुटुंबाच्या पाठीमागं या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य तरुणांनी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांनी भक्कमपणे उभं राहायची वेळ आलेली आहे. अहो, का अजून हात वळला नाही तर मतदान करून तर तुम्ही पाणी दरवाजा बंद करता, तुम्हाला प्रशासनाला लाज वाटली पाहिजे.
तुम्ही कुणाच्या तर ऐकण्यावरून, कुणाच्या तर दबावाखातर या जिल्ह्यात कसं दबावाचं राजकारण चाललं होतं हे आम्ही गेल्या दोन महिन्यात पाहत होतो. आणि त्याच दबावाचं राजकारण तुम्ही जर पाण्यासाठी करत असाल तर येणाऱ्या काळात या सोलापूर जिल्ह्यातली जनता तुम्हाला मोहिते पाटलांच्या नेतृत्वाखाली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. अहो आमचा वाघ गेल्या पाच वर्षात थोडं एक पाऊल पाठीमागे सरला, याच्या अर्थ असा नाही तुम्हीचा उन्माद माजेल, तुमचा माज जिरवण्याची ताकद मोहिते पाटील कुटुंब आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या प्रत्येक कार्यकर्त्यात आहे, हे तुम्ही लक्षात ठेवावं. आजपर्यंत या पाच वर्षात आम्ही सहन केलं. दादा, खर्डीला प्रत्येक वेळेला दहा फाटा, डॉक्टर साहेबांना माहित आहे, खर्डीला जाणाऱ्या दहा फाट्याचं पाणी जोपर्यंत काशीगावला चालू असतं, काशीगावच्या वरच्या एक दोन आठ नऊ नळ्या चालू असतात, त्या वेळेला खऱ्या अर्थानं दहा फाट्याचं पाणी सोडून खर्डी गावचे जे काय पाणी वापर संस्था असतील, ज्या अर्जदार शेतकरी असतील त्यांना पाणी मिळणं गरजेचं होतं. हे पाणी ज्या वेळेला मोठे दादा असतील, गणपताबा असतील आणि स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक असतील, त्या वेळेला हे नियोजन योग्य पद्धतीने होतं. पण आता मताच्या राजकारणासाठी कायम खर्डी गावाला दहा फाट्याचं पाणी वगळून जोपर्यंत काशीगाव भिजतंय तोपर्यंत दहा फाटा काढणं गरजेचं असतंय. पण ह्या पाच वर्षात कधीही तो फाटा काढला गेलेला नाही आणि प्रत्येक वेळेला माझ्या खर्डी गावावर अन्याय करण्याचं काम ह्या अधिकारी वर्गाने केलेलं आहे. पैसे खाणे आणि पाणी देणे हा ह्या अधिकाऱ्यांचा धंदा झालेला आहे. जोपर्यंत हे आमचे वटवृक्ष आम्हाला सावली देत होते तोपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आलेली नव्हती. पण आता जसं विजयदादांचं वय झालं ही यांचा भ्रम आहे, पण विजयदादांनी जिल्ह्यात प्रत्येक गावागावात प्रत्येक घरात तयार केलेला कार्यकर्ता हा तुमच्या मानवटीवर बसल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही येणाऱ्या काळात लक्षात ठेवा. आणि जसे सन्माननीय रणजितदादा असतील, धैर्यशील भैया असतील, मोठे दादा असतील, जानकर साहेब असतील आणि आपले फलटणचे आमदार असतील, यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला पाणी नाही दिलं तर मोहिते पाटील आणि त्यांच्या सोबत असणारा कार्यकर्ता कसा धारदार असतो याचं मूर्तिमंत उदाहरण आज आम्ही फलटण तालुक्यात उभा करून जाऊ. त्याच्याशिवाय एकही शेतकरी आणि एकही कार्यकर्ता जागा सोडणार नाही याची दखल या अधिकाऱ्यांनी घ्यावं. कोणाच्या दबावाखाली काम करताय तुम्ही? कोणाचे पैसे घेतलेत? पैशाशिवाय हे राजकारण होत नाही. दहा मीटरचा जर बांध तुम्हाला चार चार तीन तीन दिवसात जर मुजवणं होत असतील तर याच्यापेक्षा मोठी नामुष्की या सरकारची आणि प्रशासनाची नाही. येणाऱ्या काळात मोठ्या दादांच्या म्हणण्यानुसार रणजित दादा असतील, धैर्यशील भैया असतील, जानकर साहेब असतील, ते जसं तुम्हाला एक दोन दिवसाचा वेळ देतील त्या वेळेनुसार जर आम्हाला नाही पाणी मिळालं तर याच्यापेक्षा उद्रेक तुम्हाला येणाऱ्या काळात या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याचा बघायला मिळेल, याची जाण तुम्हाला असावी. आणि येणाऱ्या काळात मोहिते दादांच्या पाठीमाग भक्कमपणे पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा तालुका असेल, याची जनता आपल्या कुटुंबाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहील याची ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो दादा, आपल्याला हे सपशेल गंडवते. पंधरा मिनिटाचा अर्धा तास झाला, आपल्यात आपली भांडणं लावायला लागली ती. आता हे कसं झालंय, पंधरा मिनिटाच्या जागेला आपल्याला अर्धा तास झाला थांबवलंय उन्हात. मग कसं झालंय, आपल्यात आपलीच आपण वरडा वडावड करायला लागलोय नाही ना?
इथल्या पोलीस बांधवांना विनंती आहे की या अधिकाऱ्यांना घेऊन या तात्काळ या ठिकाणी. तुम्ही उन्हात उन्हात या बाजूला येता का थोडं सावलीला?